नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज हा व्हिडिओ बनवतोय कारण की पीक पाहणी सुरू झालेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी यावर्षी जसं की पीक विमा भरलेला आहे, आपण खर्च केलेला आहे पाचशे, हजार, दोन हजार, तीन हजार जे पण असेल आपण ते खर्च केलेले आहेत. तर या खर्च केलेल्या पैशाचा बेनिफिट कधी होईल मित्रांनो? एकतर आपण पीक पाहणी करायचे सुरुवातीला, त्यानंतर आपले क्लेम्स असतील म्हणजे काय नुकसानीचा दावा वगैरे असेल ते आपल्याला पुढच्या प्रोसेसमध्ये करून घ्यायचं आहे. पण सध्याची तारीख जी आहे मित्रांनो, सप्टेंबर चौदा सप्टेंबरपर्यंत आपल्याला पीक पाहणीची तारीख आहे. तर पीक पाहणी कशी करावी यासाठी मी संध्याकाळी लाँग व्हिडिओ टाकत आहे, म्हणजे त्यामध्ये ॲक्च्युअल तुम्हाला पीक पाहणी कशी केली जाते हे तुम्हाला कळणार आहे. लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी पीक पाहणी करून घ्या, म्हणजेच तुम्हाला जेणेकरून जे आपण विम्यासाठी पैसे घातलेले आहेत त्याचा फायदा होऊ शकतो मित्रांनो. आणि पीक पाहणी केली नसेल तर यावर्षी बऱ्याच शेतकऱ्यांना अनुभवसुद्धा आला आहे की पीक पाहणी नाही आहे तर त्यांना पैसेसुद्धा मिळालेले नाहीत. आपल्या शेजारच्या शेतकऱ्याला, आपल्या मित्रांना पैसे मिळालेले आहेत, पण आपण पीक पाहणी केल्या न केल्यामुळे आपल्याला तिथे पैसे मिळालेले नाही आहेत. तर मित्रांनो, लवकरात लवकर पीक पाहणी करून घ्या. कशी करायची जमत नसेल तर संध्याकाळचा जो व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती कळेल. त्या व्यतिरिक्त डाऊट असेल, काही जमली नाही आहे तर तुम्ही बिंदास जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. धन्यवाद सर्वांना.